दसऱ्याच्या पूर्वसंध्येला नाशिकरोड परिसरात टवळाखोर गुंडांनी पुन्हा एकदा हैदोस घातला. पहाटेच्या वेळी दुचाकीवर आलेल्या गावगुंडांनी पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या चारचाकी गाड्यांची अक्षरशः तोडफोड केली. धाडशी गुन्हेगारांचा हा कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुकतंच वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर मंत्री दादा भुसे आणि भाजपचे आमदार यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली होती. कायदा व सुव्यवस्थेवर लक्ष केंद्रित करण्याच्या आश्वासनानंतर अवघ्या अठ्ठेचाळीस तासातच गावगुंडाने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. लोकांचं म्हणणं आहे की वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे नाशिकमधील कायदा व सुव्यवस्था मोठ्या प्रश्नचिन्हाखाली आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तत्काळ कारवाई करून गुंडांना अटक करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.